हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
कोपरगाव शहरातून जाणारा जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालं आणि जवळपास आता पुणतांबा फाटा ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचं काम जे आहे तर पूर्ण झालेलं आहे, कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून जो पुणतांबा फाट्यावरचा उड्डाण पूल आहे, त्याचबरोबर बेट नाक्यावरचा उड्डाण पूल आहे, त्याचे काम रखडले असल्यामुळे नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. परंतु खऱ्या अर्थाने पुणतांबा फाटा आपण जर बघितलं तर हा चहूबाजूने वाहतूक या ठिकाणी येते, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या नित्याचीच बनलेली होती आणि संपूर्ण परिसरामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून जी सर्व्हिस रोडची कामे आहेत ती रखडलेली होती आणि उड्डाणपुलाचं काम थांबलेलं होतं. परंतु आता जे सर्व्हिस रोडची कामं आहेत ती पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे आता वाहतूक कोंडीची समस्या कुठेतरी कमी झालेली आहे. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं तर रस्ते हे विकासाचे जे आहे तर धमनी मानले जाते आणि त्यामुळे कोपरगावची बाजारपेठ जी आहे तर कुठेतरी बाजारपेठेला याचा फटका बसलेला होता. जे खराब रस्ते होते त्याचा बाजारपेठेला फटका बसलेला होता. परंतु आता सर्व्हिस रोड एक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत झालेली आहे आणि जे मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य पसरलं होतं ती धूळ आता कमी झाल्यामुळे नागरिकांचा त्रास देखील आता कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं तर दोन्ही बाजूने सर्व्हिस रोडची कामे झालेली आहे आणि विशेषतः जो पुणतांबा फाट्यावरचा उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलाच्या कामाला देखील आता गती मिळालेली आहे. त्यामुळे लवकरच हा उड्डाण पूल जे आहे होईल आणि वाहतूक व्यवस्था पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने सुरळीत होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणि जो बेट नाक्यावरचा उड्डाण पूल रखडलेला आहे ते देखील आता लवकरात लवकर सुरू व्हावे अशीच अपेक्षा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या पुणतांबा फाटा परिसरामध्ये वाहतूक कोंडी असेल किंवा रस्त्यावरती पडलेले खड्डे, सर्व्हिस रोडची कामं रखडलेली होती. वेळोवेळी या ठिकाणी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केले, विरोधकांनी आंदोलन केले आणि विशेषतः ही जी समस्या आहे माय न्यूजने वेळोवेळी जे आहे तर प्रशासनापुढे, सत्ताधाऱ्यांपुढे मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता कुठेतरी प्रशासनाला जाग आलेली आहे किंबहुना सत्ताधाऱ्यांनी आता याकडे लक्ष दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी पुणतांबा फाट्यावरती उड्डाणपुलाच्या कामाला गती मिळालेली आहे. आणि जे बाजारपेठ, कोपरगाव शहराची बाजारपेठ अनेक दिवसांपासून जे आहे तर कुठेतरी बाजारपेठ ओस पडल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. खऱ्या अर्थाने जे बाहेरील लोक आहेत ते पुणतांबा फाट्याचे या दुरावस्थेमुळे कुठेतरी बाजारपेठेमध्ये कोपरगाव शहरात खरेदी करण्यास जे आहे तर येत नव्हते. मात्र आता रस्ते व्यवस्थित झालेले आहे आणि जे सर्व्हिस रोड आहे ते या ठिकाणी झाल्यामुळे बाजारपेठेला देखील आता चालना मिळेल. पुढं सणासुदीचे दिवस आहे किंवा लगनसराईचे दिवस असल्यामुळे जे इतर भागातील नागरिक आहे, पंचक्रोशीतील जे नागरिक आहे ते आता कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये कुठेतरी खरेदीला हीच येतील अशीच अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि विशेषतः आपण बघितलं तर जे सर्व्हिस रोडची आता कामे झालेली आहे ते सर्व्हिस रोड दीर्घकाळ टिकले पाहिजे. या ठिकाणी खड्डे जर पडले तर लवकरात लवकर त्या ठेकेदाराने त्याची लगेच काळजी घेतली पाहिजे, लगेच दुरुस्ती त्याची झाली पाहिजे. आज ज्या पद्धतीने सर्व्हिस रोड व्यवस्थित आहे पुढे देखील अशाच पद्धतीने वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी अशीच अपेक्षा आणि अशीच मागणी जी आहे तर कोपरगावकर या भागातील नागरिक करताना दिसत आहे. त्यामुळे आता जे सर्व्हिस रोडची कामे चांगली झालेली आहे त्यामुळे आता प्रवासी असेल, नागरिक असेल, जे या रस्त्याचा वापर करतात किंवा उन्हा साई भक्त असेल, या सगळ्यांनाच मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. परंतु या हा सर्व्हिस रोड जे आहे याने दीर्घकाळ सर्व्हिस दिली पाहिजे अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन वसीमसह मोबिन खान, my news, Kopargaon.